सुटला सुटला पावसात सेमीफायनल आठ सुटला आणि आठ मध्ये लढा चालू आले कोण होतोय आठवा गुलाला चा मान खरे, अतिशय सुंदर अशी गाडी बोलतोय महाराज आले बकासूरची गाडी आणि नीरवाल छा सेमीफायनल आठचा निकाल सेमीफायनल आठचा निघाला आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी <laughs> आई कारवा राज लक्ष्मी रणजित पवार तर ही गाडी फायनल साठी पात आढळली आणि तास क्रमांक चार वर धावलेली गाडी केदारात प्रश्ना केला संजय जाधव कलड बेलेवाडी ही गाडी क्वार्टर साठी पात ठरली धोनीव डबल गाडी मालकाचा झळकाचं अभिनंदन वरवा गाड्या वळवा अशी बाई नवि वळवा वरवा गाड्या वळवा नवा सोडा सुंदर अशी गाडी पळाली मोलसे सचिन शेट घरात यांचा या ठिकाणी दशम इंद केसरी बकासुर सुटला सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला पाच मध्ये सुपर वास्ट बाहेर गेले इकडा आता सहा गाड्यात लढा चढ कोण होणार फायनलचा मान करेक राजा राजाने पड्याला बदा तिघातलं चला शेवटच्या क्षणाला कोर वाजे अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व वरवा सिमी सहा वरवा वळवा सेमी सहा बैलगाडी मालक बैल वळवा